नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. आज मी अनेक वर्षांनी भाजलेला एक चिंचोका खाल्ला. वा, मस्तच हं, असं म्हटल्यावर भाग्यश्रीने आणखीन तीन दिले. नको म्हणत असताना तिनं तिच्याकडचे प्लास्टिकच्या पिशवीतले अनेक भाजलेले चिंचोके दाखवले. त्यानंतर मग आणखीन दोन खाल्ले. किराणा मालाच्या दुकानातही भाजलेले चिंचोके मिळतात ही नवी गोष्ट मला समजली. ज्यांचं बालपण खेडेगावात गेलेलं आहे त्यांनी तर हमखास भाजलेले चिंचोके खाल्ले असणार. अगदी लहानपणी म्हणजे माझ्या अंदाजाने तिसरी चौथीत असताना विसापूरला आम्ही राहायचो. तेव्हा आमच्या बंगल्यामध्ये एक मोठं चिंचेचं झाड होतं. त्याच्या खूप चिंचा निघायच्या. कच्ची आंबट चिंच, गाभुळलेली चिंच, पूर्ण पिकलेली गोड चॉकलेटी चिंच असे सर्व प्रकार लहानपणी मनसोक्त खाल्ले आहेत. हिरव्या चिंचेची चटणी तर खूप छान लागायची. चिंचेच्या पाल्याचीही चटणी झकास लागते. त्याची एकदम आठवण झाली आणि त्या चिंचोक्यांची खमंग चव आता पावसात जरा जास्तच छान वाटली. खूप मस्त वाटलं. कधीतरी कोणीतरी तेव्हा त्याची पावडर केलेली होती, तीसुद्धा खाण्यात आली होती. कधीकधी तर ते भाजलेले चिंचोके पाण्यात भिजवून खाल्लेले. कारण हा जो कच्चा भाजलेला चिंचोका असायचा ना, तो संपायला फार वेळ लागायचा आणि मग त्यातली ती चवीची मजा निघून जाईल म्हणून बऱ्याच वेळा चिंचोका पाण्यात भिजवून मऊ करून नंतर खाल्लेला आठवतोय. नुसता भाजलेला चिंचोका खाताना दाताला त्रास व्हायचा. खूप वेळ तोंडात घोळवत ठेवावा लागायचा. तसं कधीकधी ते नको वाटायचं. त्या अनुषंगानं आठवलं म्हणून सांगतो. पाट उलटा करून त्याच्यामागे खडूने काढलेले चौकोन आणि त्यावर ठेवलेले चिंचोके असा काहीतरी तो खेळ होता. त्याला आम्ही बहुधा चल्लस असं काहीतरी म्हणायचो. अहिराणी भाषेत त्यास चोंगामोंगा तर जळगाव भागात चौरस म्हणतात असं डॉक्टर सत्यजितने सांगितलं. तर त्यात हे न भाजलेले चिंचोके फोडून त्याची काळी बाजू आणि पांढरी बाजू टाकून ते गुण मोजले जायचे. असं काहीतरी आम्ही खेळत असू असं आठवतंय. अख्खे कच्चे चिंचोकेही एका खेळात वापरले जायचे. आणि कुठला तरी खेळ होता की त्यात आम्ही खोटे खोटे पैसे म्हणून त्या चिंचोक्यांचा वापर करायचो. काचेच्या गोटीसारखी चिंचोके मातीतील गलीत फेकून त्यातील सांगितले असेल त्या चिंचोक्याला अचूक दगड मारून जिंकण्याची खुमखुमी असा काहीसा खेळ खेळायचो आणि जो जिंकेल त्याच्याकडे जास्त चिंचोके जमा झालेले असायचे. त्या खेळाचंही नाव मात्र मला आता आठवत नाही. शाळेतल्या मित्रांनी कधी मला कधी मी त्यांना चिंचा चिंचोके दिलेले घेतलेले आठवतात.
बंगल्यातच झाड असल्यामुळे खूप चिंचा खाण्यात आलेल्या आहेत. कच्ची चिंच, गाभुळलेली आणि पूर्ण पिकलेली छान गोड जास्त आणि आंबट कमी अशा चिंचांची चवही वेगवेगळी असायची. कच्ची, कोवळी, पिवळी, लालसर, पोपटी रंगाची पालवीही खाल्लेली आठवली. मजा होती, धमाल होती. तसा विचार केला तर बऱ्याच दिवसात चिंचेचे झाड पाहिलेले आठवत नाही. लगडलेल्या चिंचा तर दूरच. भाजलेल्या चिंचोक्यांनी पन्नास वर्ष मागं नेलं आणि त्या आठवणींच्या धबधब्यात चिंब भिजलो. चारोळी. प्रत्येक मोठ्या पानास वाटतं आपल्यालाही पक्ष्यांनी वापरावं. प्रत्येक मोठ्या पानास वाटतं आपल्यालाही पक्ष्यांनी वापरावं. घरट्यामध्ये आपल्याही घरट्यामध्ये आपल्याही उबेत पिल्लांचं छान पालनपोषण व्हावं. घरट्यामध्ये आपल्याही उबेत पिल्लांचं छान पालनपोषण व्हावं. प्रत्येक मोठ्या पानास वाटतंच आपल्यालाही पक्ष्यांनी वापरावं. प्रत्येक मोठ्या पानास वाटतं आपल्यालाही पक्ष्यांनी वापरावं. घरट्यामध्ये आपल्याही उबेत पिल्लांचं छान पालनपोषण व्हावं. घरट्यामध्ये आपल्याही उबेत पिल्लांचं छान पालनपोषण व्हावं. प्राजक्त. धन्यवाद.